नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. काल सगळ्या टेलिव्हिजन चॅनेल्सवरती, वर्तमानपत्रात आपण एक बातमी बघितली असेल. त्या बातमीमध्ये असं म्हटलं होतं की rajkapoor यांच्या जन्मशताब्दीनिमित्त एक चित्रमहोत्सव होतोय आणि त्याचं आमंत्रण देण्यासाठी rajkapoor परिवार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेला. पंतप्रधानांनी हा सगळा जो भेटीचा कार्यक्रम होता तो चित्रित केला त्यांच्या निवासस्थानी आणि तो रिलीज झाला. यापूर्वी आपल्याला माहिती असेल की पंतप्रधानांची मुलाखत अक्षय कुमारनी घेतली होती. तुम्हाला आंबे आवडतात का, मग फोडी करून खाता का तसाच चोखून खाता, असे अत्यंत देशापुढचे महत्त्वाचे प्रश्न त्यांनी त्यांना विचारले होते. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सध्या बहुतांशी लोक म्हणजे निर्माते असतील, दिग्दर्शक असतील, नटनटे असतील, हे मोदींच्या प्रेमात पडलेले आहेत. प्रत्येकाला मत असतं, लोकशाही आहे, मत बाळगण्याचा अधिकार आहे, परंतु कलाकार हा शेवटी सामाजिक जाणीवांनी प्रेरित झालेला असणं आवश्यक आहे. केवळ देशाचा पंतप्रधान एखादी व्यक्ती आहे म्हणून त्यांची पूजा बांधणं, त्यांची आरत्या ओवाळणं, भजनं गाणं हे चुकीचं आहे. जर मोदींचे धोरणं आवडत असतील आणि एखाद्याला तशी ती पटत असतील तर त्यांनी त्याचा पुरस्कार जरूर करावा, त्यालाही काही हरकत नाही आहे. पण माझ्या मते कुठलाही संवेदनशील कलाकार हा देशामध्ये द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीला, सुडाचं राजकारण करणाऱ्याला, धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीला महान मानेल असं मला वाटत नाही. कलाकारामध्ये एक तर मानवता असते, सामाजिक जाणीवा वगैरे विषय बाजूला ठेवून माणुसकी किमान असते त्याच्यामध्ये. आणि ज्यांनी गुजरात दंगली पाहिलेले आहेत ते कधीही मोदी यांना माफ करू शकणार नाहीत. परजानियासारखे सिनेमे आपल्याकडे पूर्वी बनत होते, फनासारखे चित्रपट बनले आपल्याकडे, आणि त्या चित्रपटांवर सुद्धा म्हणजे गुजरातमध्ये मोदी मुख्यमंत्री असताना त्या चित्रपटांवर बंदी घालण्यात आली, काही चित्रपटांच्या प्रिंट्स जाळून टाकण्यात आल्या. हे सगळं या देशाने पाहिलेलं आहे. आणि त्याच मोदींचं गाणं, मोदींची आरती हे rajkapoor परिवार आता म्हणतायत याचं आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. आपण समजून घेतलं पाहिजे मला काय म्हणायचं आहे. राज कपूर हा पृथ्वीराज कपूर मी एकही म्हणतो कारण त्या प्रेमातनं म्हणतो, कारण राज कपूर हा माझा अत्यंत आवडता कलाकार होता, अभिनेता होताच तो, पण त्यापेक्षा चित्रपट संगीताची जाण असलेला नट, दिग्दर्शक आणि दिग्दर्शक म्हणून तो मोठा होता अधिक. राज कपूरच्या चित्रपटांमधलं जे तत्त्वज्ञान होतं ते गरिबांना महत्त्व देणारं, माणुसकीचं दर्शन घडवणारं, हिंदू मुसलमान यांच्यात फरक न करणारं अशा प्रकारचं तत्त्वज्ञान त्याच्या सगळ्या चित्रपटात नव्हतं. चार्ली चॅपलिन हा त्याचा आदर्श होता, प्रेरणास्रोत होता आणि चार्ली चॅपलिननी कंगाल लोकांचं जीवन, भांडवलशाहीमध्ये गरिबांचं कसं शोषण होतं, माणूस माणुसकीला कसा पारखा होतो हे त्यांनी त्यामधनं दाखवलं. आणि ग्रेट डिक्टेटरसारख्या चित्रपटातून हिटलरच्या फॅसिझमच्या विरोधात आवाज उठवला. राज कपूरनी तितका प्रखरपणे आवाज कधीच उठवला नाही हे कबूल आहे, पण राज कपूरच्या चित्रपटामध्ये मानवतावादाचं दर्शन घडत होतं हे आपण लक्षात घ्या. राज कपूरच्या चित्रपटामधनं मानवतावादाचं दर्शन घडत होतं. आता आपण हे लक्षात घ्या की ज्यावेळी रणबीर कपूर म्हणतो की आम्हाला तुम्हाला भेटायचं होतं आणि भेटायच्या वेळी आम्ही काय बोलणार याचं आम्हाला टेन्शन होतं. कशा प्रकारे आम्ही तुम्हाला भेटायला येऊ, तुम्ही आम्हाला वेळ द्याल का, याचंच प्रेशर होतं आमच्याकडे. काय बोलायचं हाही प्रश्न होता. आणि आम्ही रोज, मी आणि माझी आत्या म्हणजे ऋषी कपूरची बहीण म्हणजे राज कपूरची मुलगी रीमा कपूर, आम्ही दोघं बोलत होतो सतत की काय बोलायचं, कसं बोलायचं. खूप ताण होता कारण पंतप्रधानांना आम्हाला भेटायला मिळत नाही. सैफ अली खान हा राज कपूरची नात करीना कपूरचा नवरा. सैफ अली खान म्हणाला की मी पंतप्रधानांना देशाच्या, कुठल्याही देशाच्या पंतप्रधानांना पहिल्यांदाच भेटतोय आणि तुम्ही आम्हाला भेट देत. मग मोदीजी म्हणाले की तुझे वडील पतौडी यांना मी भेटलेलो आहे, त्यांच्याबद्दल खूप आदर आहे मला. राज कपूर हा देशाचा कसा ब्रँड अँबॅसेडर आहे हे मोदीजी म्हणत होते की रशियात तो कसा लोकप्रिय आहे, अन्य देशात कसा लोकप्रिय आहे आणि तो देशाचा ब्रँड अँबॅसेडर आहे. हे खरंच आहे, ब्रँड अँबॅसेडर होत असतो आणि आहेच राज कपूर. त्यानंतर मग नीतू सिंग असेल किंवा आलिया भट असेल, या सगळ्यांनी मोदीजींचं खूप कौतुक केलं. म्हणजे त्यांची भेट आपल्याला मिळणं यामुळेच ते अक्षरशः मंत्रमुग्ध झालेले होते.
आलिया भटचे वडील महेश भट हे धर्मनिरपेक्षतावादी आहेत आणि आपल्या चित्रपटातून त्यांनी आपली हे जी काही मतं आहेत ती वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त केली आहेत. हिंदू मुसलमान यांचे संबंध, दंगली यावरती सुद्धा भाष्य केलेलं आहे. आणि महेश भट हे भाजपच्या किंवा हिंदुत्ववाद्यांच्या टार्गेटवरती असायचे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी काय सांगते ते लक्षात घ्या. सैफ अली खानला काँग्रेसच्या काळामध्ये त्याला पद्मश्री मिळाली. शर्मिला टागोर त्याची आई ही काँग्रेसच्या काळामध्ये सेन्सॉर बोर्डाची अध्यक्ष बनली. करीना कपूरनी सांगितलं होतं की राहुल गांधी हा माझा अतिशय आवडीचा नेता आहे असं म्हणाली होती ती. पण आज मात्र देशात 10 वर्ष राज्य कोणाचं आहे तर भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींचं राज्य आहे. कलाकार जो असेल त्यांनी सत्ता बदलतास तशा प्रकारे आपली मतांमध्ये बदल करणं हे चुकीचं आहे. त्याचे विचार पक्के पाहिजे, त्याचं काहीतरी तत्त्वज्ञान त्याच्याकडे असलं पाहिजे. राज कपूरकडे हे तत्त्वज्ञान होतं, पण त्याच्या कुटुंबियांकडे या तत्त्वज्ञानाची उणीव आहे असं दिसतं. काही जगण्याचं काही तत्त्वज्ञान पाहिजे ना. राज कपूर हा समाजवादी विचारांनी प्रेरित झालेला होता, म्हणून त्याच्या चित्रपटातनं तुम्ही बूट पॉलिश घ्या, जागते रहो घ्या, आवारा घ्या, गरिबीचं दर्शन, गरिबांच्या प्रश्नांचं दर्शन घडायचं, शोषण दिसायचं, विषमता दिसायची. जागते रहोसारखा चित्रपट घ्या. आणि समाजवाद हा त्याच्या चित्रपटांचा एक केंद्रबिंदू होता. आणि या समाजवादाच्या बद्दल हिंदुत्ववाद्यांना असेल किंवा भाजपवाल्यांना तिरस्कार वाटतो. समाजवाद हा शब्द हा आपल्या संविधानामध्ये नंतर घुसडण्यात आला इंदिरा गांधींच्या काळात, म्हणून त्यांचं पित्त खवळलेलं होतं, घुसडण्यात आलं असं ते म्हणाले. म्हणजे समाजवाद हा त्यांना नकोच आहे, कारण जो पक्ष शेठजी भटजींचा म्हणून ओळखला जात होता अनेक वर्ष, तो पक्ष आणि त्याचे विचार हे सगळ्यात जगन्मान्य आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मी काय काय सांगतोय मुद्दे ते लक्षात घ्या. राज कपूरचे वडील पृथ्वीराज कपूर हे पेशावरचे, पेशावर म्हणजे पाकिस्तानमधून ते भारतात आले आणि त्यांनी अगदी खूप बोलपट काळाच्या अगदी प्रारंभ काळापासून सिनेमाचं काम केलं. त्यांनी स्वतः पृथ्वी थिएटर्स ही नाटकाची संस्था स्थापन केली आणि त्यामधनं कोणती नाटकं त्यांनी काढली ती आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्या नाटकांमधची नावं लक्षात घ्या. पठाण हे त्यांचं गाजलेलं नाटक, त्यामध्ये हिंदू मुस्लिम बंधुतेवरती भाष्य होतं. गद्दार हा 1948 सालचा हे नाटक फाळणीनंतर मुस्लिमांना, सगळ्याच मुस्लिमांना पाकिस्तानी आणि गद्दार कसं संबोधलं जात होतं यावर त्याच्यामध्ये भाष्य करण्यात आलं होतं. आहुती नावाच्या चित्रपटात फाळणीच्या ज्वाळा आणि त्यामध्ये हिंदू मुस्लिम एकमेकाच्या विरोधात कसे गेले हे दाखवलं होतं. पैसा या त्यांच्या नाटकात व्यापारी करणाविरुद्ध सगळं जग कसं कमर्शियल होत चाललं आहे याच्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली होती. नंतर गावातल्या सरंजाम किसान या नाटकात गावातल्या सरंजामशाहीवरती शेतकऱ्यांच्या शोषणाविरुद्ध भाष्य केलं होतं. हे पृथ्वी थिएटर्स हा राज कपूरच्या पिढीचा हा म्हणजे हा आदर्श असला पाहिजे. सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्षता हा काही टिंगलीचा विषय नाही आहे, त्यामागे माणुसकीचं तत्त्वज्ञान आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आज कुठल्याही निमित्ताने म्हणजे बांगलादेशमधल्या हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचारांचा धिक्कार केला पाहिजे, बांगलादेशवरती दडपण आणलं पाहिजे की तुम्ही या संरक्षण दिलंच पाहिजे आणि ज्यांनी हल्ले केले आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. पण त्या विरोधात इथे मोर्चे काढताना मुस्लिम द्वेष जे पसरवत आहेत ते माणुसकीच्या विरोधातले लोक आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज भारतामध्ये समाजवादाचं असेल किंवा माणुसकीच्या धर्माचं असेल, धर्मनिरपेक्षतेचं असेल, अदानी आणि अंबानींच्या मक्तेदारीविरुद्ध कोण आवाज उठवतं तर राहुल गांधी आवाज उठवत आहेत. भारत जोडो यात्रा ही बंधुभाव निर्माण करण्यासाठी त्यांनी यात्रा काढली. भारत न्याय यात्रा काढली ती गरिबांवरती अन्याय होतोय, मागासलेल्या दलितांवरती, ओबीसींवरती अन्याय होतोय, याबद्दल आवाज उठवण्यासाठी न्याय यात्रा काढली राहुल गांधींनी. त्या राहुल गांधींची भेट घ्यावी, त्यांना आमंत्रित करावं असं काही यांना वाटलं नाही. मी याचं राजकारण करत नाही आहे. राज कपूरचं तत्त्वज्ञान काय होतं ते अधिक नेहरूंशी जवळीक होती त्यांची. नेहरू जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा त्यांच्या डोळ्यात स्वप्न होती की नवभारताची उभारणी करायची होती. नवभारताची उभारणी ही नेहरूंनी केली आणि नेहरूंच्या जवळ, नेहरूंच्या तत्त्वज्ञानाने, नेहरू हे डाव्या विचारांनी प्रभावित झालेले होते. डावा विचार म्हणजे काय? गरिबांचा उद्धार करणं असेल, विषमता कमी करणं असेल, एकूण समाजामध्ये समानता आणणं असेल, हा विचार होता तो. आणि त्या विचाराने प्रेरित झालेले कोण होते तर मेहबूब खान हे ज्यांनी मदर इंडिया बनवला ते, किंवा बिमल रॉय हे प्रसिद्ध दिग्दर्शक असतील ज्यांनी हरिजनांना म्हणजे दलितांना कशी वागणूक मिळते याबद्दल सुजातासारखा चित्रपट बनवला होता.
किंवा बंदिनीसारख्या चित्रपटातनं स्त्रियांच्या वेदनेला मूर्त स्वरूप दिलेलं होतं. आणि राज कपूर हे तीन महत्त्वाचे दिग्दर्शक जे नेहरूंच्या आदर्शवादामुळे प्रभावित झाले होते. आणि राज कपूरनी आवारापासून जे चित्रपट बनवले ते नेहरूंच्या एकूण तत्त्वज्ञानामुळे प्रभावित होऊन. जेव्हा 1950च्या सुरुवातीला, दशकाच्या सुरुवातीला नेहरू रशियाला गेले, रशियाची म्हणजे सोव्हिएत युनियनची आपल्याला खूप मदत होत होती. स्टालिन होता तेव्हा तिचा अध्यक्ष. तेव्हा स्टालिनने त्यांना सांगितलं की आवारा चित्रपट हा खूप आवडला मला. मग त्यावेळी पृथ्वीराज कपूर हे राज्यसभेचे खासदार होते राज्यसभेत. तर नेहरूंनी त्यांना बोलवलं, अहो इकडे या, तुमच्या मुलाचं कौतुक मी रशियात खूप ऐकलेलं आहे. त्यावेळी पृथ्वीराज चव्हाणांना खूप त्याचा अभिमान वाटला. हा जो पृथ्वीराज कपूर यांना हा आपण विचारात घेतला, हा मुद्दा लक्षात घ्या तुम्ही, मी काय म्हणतो ते. आता तुम्हाला सांगतो काही गोष्टी की राज कपूरच्या सिनेमाची गाणी लिहिणारा कोण होता? एक होता शैलेंद्र. तो शैलेंद्र परळच्या रेल्वे वर्कशॉपमध्ये काम करायचा, कामगारांची युनियन चालवायचा. तो काही जनसंघवाला नव्हता, भाजपवाला नव्हता तो, किंवा हिंदुत्ववादी नव्हता तो. तो पुरोगामी विचारांचा होता, पुरोगामी लेखक संघटनेमध्ये सक्रिय होता. हा त्याचा गीतकार होता, हे लक्षात घ्या तुम्ही. तिसरी कसममध्ये दुनिया बनाने वाले हे गाणं जे आहे, काहे को दुनिया बनाई यासारखं गाणं लिहिणारा हा तो होता. मेरा जूता है जपानी, ये पतलून इंग्लिस्तानी हे गाणं ज्यांनी एक ज्याला म्हणतात की बंधुभाव असा विश्वबंधुत्व ज्याच्यामध्ये दिसलं त्या गाण्यामध्ये, त्या गाण्याचं लेखन कोणी शैलेंद्र, शैलेंद्रला कोणी जवळ केलं, राज कपूरनी जवळ केलं, हे लक्षात घ्या. राज कपूरच्या सिनेमामध्ये अजून एक जो गीतकार होता तो होता तो हसरत जयपुरी. आणि त्या हसरत जयपुरीनीसुद्धा तो साधा बस कंडक्टर होता आणि मुंबईत सुपर सिनेमा होता, त्यामध्ये क्लर्क होता तो, बुकिंग क्लर्क म्हणतात त्याला. आणि त्याला त्यांनी जवळ केलं राज कपूरनी. म्हणजे कोणी एखादा माणूस श्रीमंत आहे गरीब आहे हे पाहिलं नाही, राज कपूरनी त्यांना संधी दिली, हे लक्षात घ्या. राज कपूरची दृष्टी लक्षात घ्या. बूटपॉलिशसारखा चित्रपट राज कपूरनी काढला, त्यामध्ये गाणं काय होतं, नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुट्ठी में क्या है, मुट्ठी में है तकदीर हमारी, यासारखा आशावाद जागवणारा राज कपूरचे चित्रपट होते, हे आपण लक्षात घ्या. आणि जगातल्या म्हणजे टाईम मासिकाने जगातल्या सर्वोत्कृष्ट 10 चित्रपटात आणि त्या आवारा चित्रपटाचा उल्लेख केला आणि त्यात राज कपूरच्या भूमिका ही सर्वश्रेष्ठ होती असं म्हटलंय टाईमच्या 2005च्या एका स्पर्धेमध्ये राज कपूरचं जगातल्या सर्वश्रेष्ठ अभिनयामध्ये राज कपूरच्या अभिनयाचा उल्लेख त्यांनी केला. त्यांना अनेक आंतरराष्ट्रीय पारितोषिकं मिळाली. जागते रहोसारख्या चित्रपटामध्ये तहानलेला एक माणूस जो शहरात येतो आणि त्याला पाणी मिळत नाही साधं, त्याच्यावर कसा अन्याय होतो, शहरामध्ये दिखाऊ सगळी दुनिया राज कपूरनी दाखवली होती. श्री 420 सारख्या सिनेमामध्ये त्यांनी दाखवली होती. आणि हे अनेक चित्रपट आपण बघितले. जागते रहो मी म्हटलं की गावातून शहरात, जसं श्री 420मध्ये अलाहाबादचा राजू हा मुंबईमध्ये येतो असं दाखवलं होतं की जिस देश में गंगा बहती है मध्ये डाकूंचं पुनर्वसन कसं केलं पाहिजे असा मुद्दा राज कपूरनी मांडला होता. म्हणजे विनोबा भावे आणि लोकनायक जयप्रकाश नारायण जे गांधीवादी होते दोघंही, ते हिंदुत्ववादी नव्हते बरं, ते गांधीवादी होते. त्या तत्त्वज्ञानाचा प्रचार एक प्रकार जिस देश में गंगा बहती है आणि मेहमान जो हमारा होता है जो जान से प्यारा होता है, असं तत्त्वज्ञान त्यामध्ये सांगितलेलं होतं. बंधुभावाचं तत्त्वज्ञान, शांततेचं तत्त्वज्ञान, अहिंसेचं तत्त्वज्ञान, हे सगळं तत्त्वज्ञान सांगणार राज कपूर आणि त्याचे चित्रपट. त्याचा आणि नरेंद्र मोदींचा संबंध काय आहे? नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत कबूल आहे, पण त्यांच्या विचारसरणीशी आणि राज कपूरच्या विचारसरणीत काहीही संबंध नाही. उलट राज कपूरने जे शांततेचं, अहिंसेचं, प्रेमाचं जे सगळं तत्त्वज्ञान आपल्या चित्रपटातून सांगितलं त्याच्याशी विसंगत संपूर्ण मोदींचं हे विचार आहेत. काहीही संबंध नाही त्यांचा. उलट राज कपूरच्या तत्त्वज्ञानाचे ते विरोधक असं मानता येईल आणि तिथे जाऊन ते माथा टेकतात, तिथे जाऊन त्यांची भलावण करतात. म्हणजे या कलाकार म्हणून रणबीर कपूर उत्तम अभिनेता आहे, पण यांना काही वैचारिक भूमिका आहे की नाही, राजकीय भूमिका आहे की नाही त्यांना काही, का जो आलाय त्याचं भजन म्हणायचं? म्हणजे राज कपूरने हे केलं असतं असं मला बिलकुल वाटत नाही. राज कपूरने जो प्रेमाची भाषा बोलणारे राज कपूर आणि द्वेषाची भाषा बोलणारे मोदी आणि त्यांचा पक्ष, त्यांचा परिवार सगळा, काय म्हणाले होते ते की कपड्यांवरनं माणसाचा धर्म कळतो, म्हणजे मुसलमानांना उद्देशून म्हणाले होते मोदी निवडणूक प्रचारामध्ये. गोहत्याच्या प्रश्नावरून आम्ही गोहत्या वाचवतो आणि त्यांच्या विरोधात त्या गोहत्या थांबवतो, म्हणून जे त्या नावाने राजकारण करतायत किंवा खरं म्हणजे तर गुन्हेगारी कृत्य करतायत गोरक्षक, त्यांचा धिंगाणा 2014 नंतर कसा वाढला होता हे आपण पाहिलेलं आहे. आता लव जेहादचे नारे देतात हे, आणि लव जेहादवरनं द्वेष पसरवणारे हिंदुत्ववादी आहेत.
आता मला सांगा तुम्ही, सैफ आणि करीना कपूर यांचा आंतरधर्मीय विवाह झाला, चांगली गोष्ट आहे ती. आता हे या लोकांना आवडलं असेल का हिंदुत्ववाद्यांना? अजिबात आवडलं नसेल. आणि कशा प्रकारे करीनाला किंवा त्या सैफला किंवा त्यांच्या मुलाला ट्रोल केलं जातं हे आपल्याला माहिती आहे. राज कपूरचं प्रेम नरगिसवरती होतं, ते सफल झालं नाही हा भाग वेगळा, पण ती प्रेमकथा उठाउठांवर होती तेव्हा. आता नरगिस ही मुसलमान, rajkapoor Hindu. Shammi कपूरवरती मुमताज ही नटी प्रेम करत होती, तिने जाहीर कबुली दिली त्याची, ते लग्न झालं नाही. पण देवानंद आणि सुरैया यांचं होतं तेव्हा हे जर लव जिहादवाले आज जे लव जिहाद करतायत तेव्हा असतं तर त्यांनी काय केलं असतं या लोकांचं? म्हणजे गुजरातमध्ये असेल किंवा देशात ठिकठिकाणी हिंदू मुस्लिम विवाहाला आक्षेप घेऊन ते विरोध करून त्यांना त्रास देणारे जे लोक आहेत, टोळकी आहे, जे ज्यांचं मुग्ध प्रेम असतं एकमेकावरती, कोणी मुसलमानांनी हिंदू मुलीला पळवलं तर ते चुकीचंच आहे, कधीही समर्थन करत नाही. किंवा हिंदूंनी मुसलमानांच्या कोणाला पळवून मग विवाह केला त्याचं कोणीही समर्थन करत नाही. सक्तीच्या धर्मांतराला आपला विरोध आहे, पळवून आणून विवाह करणं याला आपला विरोध आहे. पण जे मुग्ध प्रेम आहे, एकमेकांवरती खरं प्रेम आहे, त्याला लव जिहाद म्हणणं हे चुकीचं आहे. मग लव जिहाद विरुद्ध कायदे करा, कायदे करा असं म्हणणार, हे तत्त्वज्ञान हे कोणाचं आहे? या हिंदुत्ववाद्यांचं आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यामुळे या दोघांचं एकत्र येणं हे मला खटकलं आणि म्हणून मला त्याविषयी बोलावं असं वाटलं. अजून काही गोष्टी तुम्हाला सांगतो. अनाडीमध्ये एक गाणं आहे राज कपूरच्या तोंडी, किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द फिर मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते तेरे दिल में हो प्यार, जीना इसी का नाम है. हे प्रेमाचं तत्त्वज्ञान हा राज कपूरच्या अभिनयाचा, त्याच्या एकूणच कलेचा आत्मा आहे. हिनासारखा चित्रपट घ्या ना, हिना, त्या हिना चित्रपटात काय आहे तुम्ही बघा राज कपूरचा एक एक चित्रपट. आता तुम्हाला सांगतो की मी एक तुम्हाला स्टालिनची गोष्ट सांगितलीच, पण अब दिल्ली दूर नाही हा चित्रपट राज कपूरचा. त्या चित्रपटात एका मुलाला, लहान मुलाच्या वडिलांना तुरुंगवास होतो, अन्याय होतो त्यांच्यावर, त्यांची सुटका व्हावी यासाठी हा मुलगा दिल्लीला जातो आणि त्या नेहरूच्या त्यांना भेटायचं असतं. त्यामध्ये नेहरू काम करणार होते, पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असतात, ते काम ते करू शकले नाहीत. पण त्या चित्रपटामध्ये नेहरूंचं कॅरेक्टर आहे संपूर्ण सिनेमामध्ये, हे राज कपूरनी दाखवलं. राज कपूरचं नेहरूंवरचं प्रेम आणि नेहरूंबद्दलचा द्वेष कोणाला वाटतो? मोदीजींना इतका नेहरूंचा द्वेष किंवा भाजपवाल्यांनी इतका नेहरूंचा द्वेष, जनसंघवाल्यांनी इतका नेहरूंचा द्वेष खूप कमी लोकांनी केलेला आहे. ज्या नेहरूंनी देश घडवला त्यांच्यावरती कशा प्रकारे टीका करतायत हे लोक. नेहरूंना कमी करणं, त्यांना त्यांचं महत्त्व कमी करण्याचा आटोकाट प्रयत्न हे लोक करतात. राज कपूरला हे आवडलं नसतं, हे रणबीरनी किंवा सैफने, करीनानी लक्षात घ्यायला पाहिजे होतं, ते त्यांनी लक्षात घेतलं नाही. दुसरी गोष्ट, ख्वाजा अहमद अब्बास हे लेखक होते, म्हणजे जागते रहो असेल, आवारा असेल, अनेक चित्रपट राज कपूरच्या, ते कम्युनिस्ट होते विचारांनी. अजून एक, वसंत साठे हे राज कपूरचे लेखक आणि प्रसिद्धी प्रमुख होते त्यांच्या चित्रपटांचे. आवाराची कथा लिहिण्यामध्ये वसंत साठेही होते. ते डाव्या विचाराचे होते. हे डाव्या विचाराचे लोक राज कपूरच्या जवळ होते. डाव्या विचाराचे लेखक, कवी हे सगळे त्यांच्या बरोबर होते राज कपूरचा. कम्युनिस्ट विचाराचा, पुरोगामी विचाराचाच एक प्रकारे राज कपूर होता, हे लक्षात घ्या तुम्ही. चार्ली चॅपलिन हा त्याचा आदर्श होता आणि चॅपलिनला कम्युनिस्ट होऊन त्याला देशाबाहेर त्यांनी कसं हाकलण्याची कृती अमेरिकेत झाली होती किंवा त्या देशांतर करणं भाग पडलं होतं चार्ली चॅपलिनला, हे पण लक्षात घ्या. फिर सुबह होगी या सिनेमाचा मोदीजींनी उल्लेख केला की ज्यावेळी पराभव झाला तेव्हा अडवाणीजी आणि वाजपेयीजी हा चित्रपट बघायला गेले आणि फिर सुबह होगी या चित्रपटामध्ये हा चित्रपट उत्कृष्टच आहे, राज कपूरचा असतो सिनेमा. त्यामध्ये काय सांगितलं बघा एका गाण्यामध्ये, इंसानों की इज्जत जब झूठे सिक्कों में ना तोली जाएगी, असं त्यात उल्लेख आहे. आणि आसमां में है खुदा और जमी पर हम, म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की आमच्या समस्यांची एक अशी त्यामध्ये आमच्या समस्यांची जर जाणीव नसेल परमेश्वराला तर ठीक आहे, तो तिथे, आम्ही आहोत ना इथे पण. अशा प्रकारचं तत्त्वज्ञान राज कपूरच्या सिनेमांना सांगितलं. आवाज, अशा प्रकारचा आवाज, अशा प्रकारच्या भावना राज कपूरच्या सिनेमामध्ये व्यक्त होत होता. आणि फिर सुबह होगी हा नेहरूंचा आशावाद एक प्रकारे प्रतिबिंबित करणारा राज कपूरचं ॲक्टिंग असलेला हा चित्रपट होता, हे आपण लक्षात घ्या. त्यानंतर त्यामध्ये म्हटलं की आने वाली दुनिया में सबके सर पर ताज होगा, बदलेगा ज़माना यह सितारों पे लिखा है. असे अनेक गाणी, असे अनेक गाणी, असे अनेक मुद्दे मला सांगावेसे वाटतात. आणि वाटतं की अरे हा राज कपूर ज्या पुरोगामी विचारांनी भारलेला होता त्याची पिढी, त्याची पुढची पिढी ही अशी कशी, यांना काही मग गरिबांबद्दल काही आहे का नाही कणव त्यांना, काही त्यांना आत्मीयता आहे, काही सामाजिक काही बांधिलकी नावाची गोष्ट आहे की नाही, अवतीभोवती काय चाललं आहे देशामध्ये त्याची काही जाणीव आहे की नाही, त्याच्याबद्दल त्यांना काही भावना त्यांच्या होत नाहीत तीव्र. हे ऋषी कपूर ट्विट करायच्या अनेकदा, वेगवेगळ्या प्रकारे ट्विट करत असत, पण तो भाष्य करायचा, भेदक भाष्य करायचा. ही राजकीय सामाजिक जर जाणीव तुमच्यामध्ये नसली तर तुम्ही पचपचीत आणि विसविशीत होता. दिलीप कुमार, देवानंद, राज कपूर हे असे कलाकार नव्हते. त्यांच्या राजकीय जाणीवा प्रगल्भ होत्या. अनेक नटांचा तुम्हाला उल्लेख करता येईल, बलराज साहनी असेल, सत्यजित राय, हे सगळे राजकीय जाणीवांच्या त्यांच्या प्रगल्भ होत्या, मृणाल सेन असतील. पण आज मात्र केवळ फिल्मी वातावरणात वावरणारे लोक, कृत्रिम जगामध्ये वावरणारे हे लोक, राज कपूरच्या पिढीतले हे लोक, त्यापैकी अनेक कलाकार म्हणून चांगले आहेत, पण त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जाणीवा मात्र अगदीच सुमार आहेत किंवा त्यांना त्या जाणीवाच नसाव्यात. अन्यथा मोदींना भेटायला हरकत नाही, त्यांचा मला विरोध नाही, पण ज्या प्रकारे ते स्तुती करत होते आणि त्यामध्ये एकही वाक्य असं नव्हतं त्यांच्यात की बाबा तुमचं ज्या प्रकारचं हे राजकारण चालू आहे देशामध्ये, सूचक शब्दामध्ये काही भाष्य करणं की हे आम्हाला काही खटकत नाही, आम्हाला हे खटकतं आहे. आणि rajkapoor आमचा जो होता जो आमचा आजोबा असेल किंवा आमचे वडील होते, आजोबाच या सगळ्यांचे, ते मात्र वेगळे होते. ते माणुसकीचं तत्त्वज्ञान सांगणारे होते, समाजवादी तत्त्वज्ञान सांगणार होते. आणि मोदीजी तुमचे हे विचार जे आहेत त्यांच्यात आणि आमच्यात अंतर आहे, तरीसुद्धा एक पंतप्रधान म्हणून आम्हाला तुम्हाला आदर वाटतो म्हणून आम्ही आलो भेटायला, एवढं जरी त्यांनी म्हटलं असतं, तसं म्हटलं असतं तर मी त्यांचं कौतुक केलं असतं. दुर्दैवाने तसं घडलं नाही. आणि म्हणून आता rajkapoor हा नेहरूंचा भक्त होता, पण राजकपूरचा परिवार, कपूर परिवार मात्र हा मोदीजींचा भक्त बनत चाललाय का किंवा बनलाय का अशी शंका व्यक्त होते. शंका माझ्या मनात येते, ती मी तुमच्यासमोर सांगतोय. तुम्हाला पटले का नाही माझा मुद्दा हे बघा. पण इथेच थांबण्यापूर्वी परत एकदा आवाहन करतो, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून. धन्यवाद.